तर देवळा तालुक्यात जर बघायला गेलं तर भारतीय जनता पक्षाचा बालेकिल्ला. मग प्रगती पाहता तर देवळा तालुक्याची खरंच प्रगती झाली आहे?
गेल्या एक पंचवीस तीस वर्षापासून जर बघितलं, जे काही प्रश्न आहेत ते अजूनही ते प्रश्नच आहेत, प्रलंबित प्रश्न, त्यांना उत्तर हे कोणी दिलंच नाही.
प्रलंबित प्रश्न.
देवळा तालुका तसा दुष्काळग्रस्त भाग, डोंगराळ भाग, दुष्काळग्रस्त भाग.
बरं.
एका बाजूला एक पाच सात किलोमीटरवरती एक गिरणा नदी आहे, तो अतिशय सुपीक आहे, आणि एक जरा पलीकडचा भाग म्हणजे डोंगर डोंगराकडचा भाग, त्या भागामध्ये पाण्याचं दुर्भिक्ष असतं. खरं तर गेल्या चाळीस पन्नास वर्षापूर्वी एक संकल्पना होती, चनकापूर उजवा कालवा हा जो प्रश्न होता, हा जर तो त्याच वेळेस सोडवला गेला असता, थोडंसं अगोदर सोडवला गेला असता तर तालुक्याची परिस्थिती वेगळी राहिली असती. म्हणजे माझं म्हणणं असं आहे की त्या उजवा कॅनॉल, चनकापूर उजवा कॅनॉल जो रामेश्वर धरणापर्यंत तिथून उमराणा वगैरे त्या परिसरामध्ये जातो, तो प्रश्नच कधी सुटला नाही, अजूनही सुटला नाही.